गडहिंग्लज चंदगड राज्यमार्गावर असणाऱ्या भडगाव पुलावर गेल्या तीन दिवसापासून पाणी आहे. आजचा हा तिसरा दिवस आहे. माझ्या मागे पाहू शकताय भडगाव पुलाची आजची परिस्थिती. भडगाव पुलावर ज्यावेळी पहिल्यांदा पाणी आलं त्यावेळी भडगाव पुलावर अगदी एक ते दीड फूट पाणी होतं आणि आजूबाजूला इकडे एक ते दीड फूट पाणी हे नदीपात्राबाहेर हे आलेलं होतं. आणि त्यानंतर काल आपण बघितलं की हा जो समोर सार्वजनिक बांधकाम विभागाचा जो बोर्ड दिसतोय तिथं पण पाणी आलेलं होतं. आणि त्यानंतर आज आपण जर पाहिलं तर इथे जो लायन्स क्लब गडहिंग्लजचा जो बोर्ड लावलेला आहे म्हणजेच पुलापासून दोनशे ते सव्वा दोनशे फूट अंतरावर हे पाणी आज आलेलं आहे. अगदी इथे पण पाणी आलेलं आहे. हे पाणी जे आहे हे लोंढे पंपापासून दोनशे फूट अंतरावर आहे. नदीपात्रातून हे पाणी हे गडहिंग्लजच्या दिशेने आणि भडगावच्या दिशेने वाढत जाताना दिसत आहे. आजरा, आंबोली, गडहिंग्लज, चित्री परिक्षेत्रामध्ये जो जोरदार पाऊस आहे याचाच परिणाम म्हणून या हिरण्यकेशी या पात्रामध्ये जास्तीत जास्त विसर्ग होताना दिसत आहे. तर गेल्या दोन तीन दिवसापासून आजरा आंबोली परिक्षेत्रामध्ये जर पाहिलं तर पाचशे ते साडेपाचशे मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. चित्री परिक्षेत्रामध्ये जर पाहिलं तर चारशे ते साडेचारशे मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. तर गडहिंग्लज परिक्षेत्रामध्ये तीनशे मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. वडेनाले हे इथे पाहता येईल. जो पाऊस झाला त्याचा चित्री परिक्षेत्रामध्ये पाऊस झाला, परिणामी चित्री धरण हे शंभर टक्के भरलेलं आहे. तिथून बाराशे क्युसेक्सनी विसर्ग होत आहे. सरपणाला धरण भरलेलं आहे, तिथून बाराशे क्युसेक्सनी विसर्ग होत आहे. याशिवाय आंबेओहोळ जो प्रकल्प शंभर टक्के भरलेला आहे तिथून तीनशे दहा क्युसेक्सनी विसर्ग होत आहे. हे सगळं विसर्ग होत असलेलं पाणी हे हिरण्यकेशीला मिळत आहे आणि हिरण्यकेशीच्या या पूर परिस्थितीमध्ये वाढ होताना दिसत आहे. आज आपण पाहिलं तर भडगाव पुलावर जे पाणी होतं हे पाणी वाढत चाललेलं आहे. पाणी हे गडहिंग्लजच्या दिशेने वाढत चाललेलं आहे, भडगावच्या दिशेने वाढत चाललेलं आहे. परिणामी हे गडहिंग्लज किंवा भडगावच्या जे नदीवेस भागात राहणाऱ्या वस्तीमध्ये हे घुसू घुसू शकतं. गतवर्षी किंवा त्याच्या आधी जे पूर आलेले होते त्यावेळी आपण पाहिलं तर लोंढे पंपाच्या जवळपास पाणी येत असताना नदीवेस भागामध्ये हे पाणी घरामध्ये किंवा नागरी वस्तीमध्ये घुसण्यास सुरुवात होते, पूरपरिस्थिती निर्माण होते आणि अवघ्या दोनशे फूट अंतरावर आता हे पाणी राहिलेलं आहे. संततधार असाच जर पाऊस चालू राहिला तर हे पाणी नदीवेस भागामध्ये घुसू शकतं, पूरपरिस्थिती निर्माण होऊ शकते. यासाठी प्रशासन अलर्ट झालेलं आहे. आपण नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक यांच्याशी संवाद साधला, त्यांनी देखील आवाहन केलेलं आहे की नागरिकांनी सतर्क राहावे, अलर्ट राहावे आणि स्थलांतराच्या तशा सूचना केलेल्या आहेत. पंचवीस कर्मचाऱ्यांचं पथक हे तिथं तैनात करण्यात आलेलं आहे. मायक्रो लेवलला प्लॅनिंग झालेलं आहे. त्यामुळे नागरिकांनी न घाबरता कोणतीही आपत्ती आल्यास प्रशासनाशी संपर्क करावा असे देखील आवाहन हे प्रशासनामार्फत करण्यात आलेलं आहे. तर तहसीलदार ऋषिकेश शेळके यांच्याशी संपर्क साधला असता ग्रामीण भागातील नदीकाठी गावं आहेत, नदीकाठी जे कुटुंब राहतात त्यांना देखील स्थलांतराचे आदेश हे तलाठी सर्कल यांना दिलेले आहेत आणि त्या पद्धतीचं काम चालू आहे. प्राथमिक शाळा जी आहेत किंवा इतर ठिकाणी त्यांचं राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तेव्हा पूरपरिस्थिती ही दिवसेंदिवस वाढत आहे आणि वाढत असताना जनतेने किंवा नागरिकांनी सतर्कतेचा अलर्ट राहावे असं देखील इशारा प्रशासनामार्फत देण्यात आलेला आहे. गडहिंग्लज तालुक्यातील जे हिरण्यकेशीवर जे पूल आहेत किंवा बंधारे आहेत हे सर्व पाण्याखाली गेलेले होते, त्यामुळे परे वाहतूक ही बंद करण्यात आलेली होती आणि चंदगड किंवा नेसरी इकडे या भागामध्ये जर लोकांना जायचं जायचं असेल तर पर्यायी मार्ग म्हणून गजरगाव पुलावरून ही वाहतूक केली जात होती किंवा तिथे नागरिक जात होते. आणि आज आपण पाहिले की कालच्या पडलेल्या पावसामुळे हा गजरगाव पूल देखील बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे पर्यायी आता भादवण मार्गे किंवा आजरा मार्गे चंदगड किंवा या नेसरी भागामध्ये तुम्ही जाऊ शकताय. आणि आज गजरगाव देखील हा पूल बंद झालेला आहे, वाहतूक बंद झालेली आहे. याशिवाय तिथे आताच मिळालेल्या माहितीनुसार तिथे बाजूला जो पूल चढव याच्या आधी जो रस्ता आहे तो देखील खचलेला आहे, त्यामुळे तिथली वाहतूक ही पूर्ण बंद करण्यात आलेली आहे. तर शासनामार्फत काल येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला होता, परवा दिवशी देखील येलो अलर्ट जाहीर करण्यात आलेला होता, पण आज ऑरेंज अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. आज थोडं पावसाचं प्रमाण कमी आहे, पण पावसाचं प्रमाण वाढलं तर पूर्व परिस्थिती वाढू शकते. भडगाव पुलावरचं पाणी देखील वाढू शकतं, नदीवेस परिसरामध्ये देखील पाणी येऊ शकतं, नदीकाठी असणाऱ्या गावामध्ये देखील पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे नदीकाठच्या राहणाऱ्या लोकांनी अलर्ट राहणं गरजेचं आहे. आणि आपण आता पाहिलं की ही भडगाव पुला पुलाची ही अशी परिस्थिती आहे, तशीच परिस्थिती सर्व बंधाऱ्यांची आहे. सर्व बंधारे हे पाण्याखाली गेलेले आहेत आणि पूर परिस्थिती ही धोक्याच्या दिशेने वाढत चाललेली आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.
मी मुख्याधिकारी तथा प्रशासक गडहिंग्लज नगर परिषद. सर्व आत्ता जो पाऊस चालू आहे, गेले आठ दिवस मोठ्या प्रमाणात आपल्या प चित्री परिसरात पाऊस चालू आहे, त्याचबरोबर आंबोली परिसरात पाऊस चालू आहे. त्यामुळे नदीला पूरस्थिती सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. या अनुषंगाने नगरपालिकेने पूर्वनियोजन केलेलं आहे. नगरपालिकेने आपल्या नगरपालिका आणि आपत्ती व्यवस्थापन कक्षात चोवीस तास कर्मचारी तैनात ठेवलेले आहेत. तसेच नागरिकांच्या सोयीसाठी टोल फ्री नंबर आणि संपर्क नंबर आपण सर्वांना अवगत केलेला आहे. नागरिकांनी सध्या परिस्थितीत दुपारी ज्या वेळेला आपली जिल्हास्तरीय आढावा बैठक झालेली होती, त्या बैठकीमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामधील नगरपालिकांना अलर्ट राहण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार नगरपालिकेने आपल्या नदीवेस भागातील त्याचबरोबर भडगाव परिसर भडगाव रोड परिसरातील नागरिकांच्या स्थलांतरितासाठी नगरपालिकेच्या काळू मास्तर विद्यालय, शिंदे शिंदे विद्यालय, त्याचबरोबर सावित्रीबाई फुले विद्यालय या ठिकाणी सर्वांची निवाऱ्याची व्यवस्था केलेली आहे. जे नागरिक स्थलांतरित होऊ इच्छितात त्यासाठी आपण तिथं त्या ठिकाणी चहा, नाश्ता व जेवणाची सोय नगरपालिकेतर्फे ठेवण्यात आलेली आहे. तरी नागरिकांनी आता दुपारनंतर ज्या वेळेला पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि जो आपल्याला हवामान खात्याचा व जिल्हा प्रशासनाकडून सूचना आलेल्या आहेत त्यानुसार नदीवेस भागात पाणी वाढण्याची शक्यता असून नागरिकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावे. तसेच नगरपालिकेची चोवीस तास यंत्रणा त्या ठिकाणी अग्निशमन दलच्या गाडीसह तैनात केलेली आहे. शंभर एक कर्मचारी आपल्या नागरिकांच्या आपत्कालीन परिस्थितीत सेवेसाठी तैनात आहेत. तरी नागरिकांनी नगरपालिकेला सहकार्य करून स्थलांतरित होण्याबाबत आवश्यक ती दक्षता घ्यावी अशी नम्र विनंती नगर परिषद प्रशासनातर्फे आपणास सर्व नागरिकांना करण्यात येत आहे.